19व्या शतकातील महाराष्ट्रातील समाजधुरीणांपैकी डॉक्टर रामकृष्ण विठ्ठल उर्फ भाऊ दाजी लाड हे एक होते. ते एक निष्णात डॉक्टर, समाजसुधारक आणि प्राच्यविद्या पंडित होते. अचूक रोगनिदान आणि औषधोपचार यामुळे त्यांची प्रॅक्टिस खूपच भरभराटीला आली होती. बराच अभ्यास आणि संशोधन करून ते कुष्ठरोग्यांना रोगमुक्त करीत असत. इसवी सन 1852मध्ये बॉम्बे असोसिएशन या संस्थेच्या स्थापनेत त्यांचा सहभाग होता. पुढे नंतर 1885मध्ये या बॉम्बे असोसिएशनचेच रूपांतर इंडियन नॅशनल काँग्रेसच्या स्थापनेत झाले. Bombay Association, East India Association, Bombay Temperance Union, India Reform Society यासारख्या संस्थांच्या सहाय्याने त्यांनी जनजागृतीचे कार्य आणि चळवळी केल्या. ते 1851मध्ये स्टुडंट्स लिटररी अँड सायंटिफिक सोसायटीचे सभासद बनले. त्यांनी सन 1859पासून लोहार चाळीतील मराठी कन्या शाळेचा खर्च सतत 3 वर्षे केला. त्या शाळेचे डॉक्टर भाऊदाजी गर्ल्स स्कूल असे नामकरणही नंतर करण्यात आले. स्त्री शिक्षण आणि विधवा विवाहाचा पुरस्कार त्यांनी केला. त्यामुळे त्यांना आप्तस्वकीयांची नाराजी, रोष आणि विरोधही सहन करावा लागला. मुंबई विद्यापीठाच्या स्थापनेतही त्यांचा पुढाकार होता आणि 1857मध्ये विद्यापीठाच्या स्थापनेपासूनच ते आर्ट्स आणि मेडिसिन या विद्याशाखेचे सभासद होते. सन 1869मध्ये आर्ट्स फॅकल्टीमार्फत ते सिंडिकेटवर निवडून गेले होते. मुंबईमधील अनेक सार्वजनिक ग्रंथालयांशी संस्थापक अथवा सक्रिय सभासद म्हणून त्यांचा सहभाग होता. मुंबईमधील सध्याचे वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान म्हणजेच राणीची बाग तसेच म्युझियम यांच्या स्थापनेतही त्यांचा पुढाकार होता. आज ते म्युझियम bhaudajilad museum म्हणूनच ओळखले जाते. ते एक प्राच्यविद्या संशोधक होते. शिलालेख, स्तंभालेख, ताम्रपट, नाणी, नाण्यांवरील लेख इत्यादीच्या सहाय्याने त्यांनी साहित्यिक, लेखक, राजे व राजवंश यांचा कालानुक्रम निश्चित केला.
त्यांनी ग्रँट मेडिकल कॉलेज असोसिएशनला सादर केलेले संशोधनात्मक निबंध हे वैद्यकीय सिद्धांत आणि निदान, औषध योजना, शस्त्रक्रिया व संशोधन यांची आदर्श सांगड घालणारे होते. त्यांनी संस्कृत ग्रंथातील माहितीच्या आधारे महारोगावरील औषध शोधून अनेक रुग्णांना व्याधीमुक्त केले. ते एक निष्णात शल्यचिकित्सक, राजकीय चळवळीतील पुढारी, समाजसुधारक, वैद्यकीय संशोधक आणि प्राच्यविद्या संशोधक होते. त्यांचे एकूण योगदान हे वंदनीय आणि अनुकरणीय आहे.
तेथे कर माझे जुळती, तेथे कर माझे जुळती.